नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्नाल, हरियाणा येथील चर्चासत्रात क्षारपड मुक्तीची श्री दत्त पॅटर्नची यशोगाथा. गणपतराव पाटील यांचे अनुभव ठरले जलसंपदा अधिकाऱ्यांना मोलाचे. भारतीय कृषी अनुसंधान संस्था दिल्ली व राष्ट्रीय मृदा लवणता अनुसंधान संस्था कर्नाल, हरियाणाच्या संयुक्त विद्यमानं कर्नाल इथं 5 दिवसाचं चर्चासत्र आयोजित करण्यात आलं आहे. या ठिकाणी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं राबवण्यात आलेल्या जमीन क्षारपाडमुक्त दत्त पॅटर्नची माहिती व अनुभव सांगण्यासाठी उद्यान पंडित गणपतराव पाटील यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. यामध्ये गणपतराव पाटील यांनी श्री दत्त पॅटर्नचे जमीन क्षारपडमुक्तीसाठीचे फायदे, त्याची यशोगाथा सांगून राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत मिळालेल्या अनुदानासंदर्भातही सविस्तर माहिती दिली. जलसंपदा अधिकाऱ्यांना गणपतराव पाटील यांचे अनुभव मोलाचे ठरले. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागामार्फत राज्यांमध्ये जमीन क्षारपड मुक्तीच्या संदर्भात काम केलं जाणार आहे. यामध्ये शासनाचे 80% आणि शेतकऱ्यांची 20% रक्कम या आधारावर होणारं काम याची माहिती अधिकारी, इंजिनियर यांना व्हावी यासाठी 5 दिवसीय प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये गणपतराव पाटील हे प्रमुख मार्गदर्शक होते. श्री दत्त पॅटर्नमध्ये पाणस्थळ आणि क्षारपड जमिनीमध्ये सुमारे 10,000 एकरामध्ये सच्छिद्र पाईपलाईन निचरा प्रणालीच्या माध्यमातून केलेल्या यशस्वीरित्या काम आणि सुमारे 4000 एकरांवरती पिकांचे येत असलेले उत्पादन, जमीन क्षारपड मुक्तीसाठी गावांमधील शेतकरी एकत्र येऊन संस्था स्थापन करून केलेल्या कामाचं यश, त्याचे फायदे, राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत 11 कोटी 46 लाखाचं अनुदान मिळवण्यासाठी शासन दरबारी केलेले प्रयत्न, आगामी काळात क्षारपड मुक्तीचे काम झाल्यास वापरात येणाऱ्या जमिनीमुळं होणारा आर्थिक आणि पर्यावरणीय फायदा, दत्त पॅटर्नच्या पद्धतीची उपयोगिता आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशा पद्धतीने मात करता येते, सेंद्रिय कर्बवाढीचे झालेले प्रयत्न अशा विविध बाबींवर आपल्या अनुभवाच्या आधारे गणपतराव पाटील यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी क्षारपड मुक्तीच्या कामाचा एक विस्तृत आढावा घेऊन सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्री शैल हेगांना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या निष्कर्षाचे संगणकीय सादरीकरण केले. यावेळी राष्ट्रीय मृदा लवणता अनुसंधान संस्था कर्नाल, हरियाणाचे director doctor R. K. Yadav, doctor Bundela यांच्यासह दत्त कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील, कीर्तिवर्धन मर्जे आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.